श्रावण महिन्यात सुहासनी या सहा गोष्टी कराव्यात त्या कोणत्या जाणून घेऊया श्रावण महिन्यात श्रावण सोमवार मंगळागौरी व्रत आणि हरियाली तीज यांसारखे व्रत करून स्त्रिया त्यांच्या सुखी वैवाहिक आयुष्यासाठी आणि पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात श्रावण महिना हा महादेव आणि माता पार्वती यांच्या उपासनेचा महिना आहे या महिन्यातच महादेव हे माता पार्वतीच्या तपश्चर्येने तिच्यावर प्रसन्न झाले आणि तिच्याशी लग्न करण्यास तयार झाले म्हणूनच भोलेनाथ आणि माता पार्वती या दोघांनाही हा महिना खूप प्रिय आहे या महिन्यात माता पार्वती आणि महादेवाची उपासना मनोकामना पूर्ण होतात तसेच वैवाहिक जीवनातील समस्याही दूर होतात असे म्हणतात की श्रावण महिन्यात जर स्त्रियांनी दररोज सहा गोष्टी केल्या तर देवी पार्वती त्या स्त्रियांवर खूप प्रसन्न होतात आणि स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते एक दररोज सकाळी स्नानानंतर शिवलिंगावर पाणी अर्पण करा त्यानंतरच काहीतरी खा संपूर्ण श्रावण महिनाभर हा नियम पाळल्याने महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद प्राप्त होतो महिलांबरोबरच पुरुषही हे व्रत पाळू शकतात दोन बांगड्या हा महिलांच्या शृंगारचा एक महत्वाचा भाग मानला जातो श्रावण महिना हिरवाईने भरलेला असतो त्यामुळे महिलांनी या महिन्यात हिरव्या बांगड्या घालाव्यात यामुळे माता गौरी खूप प्रसन्न होतात श्रावण महिन्यातील दिवसांमध्ये स्त्रियांनी सौभाग्याचे सामान माता पार्वतीला अर्पण करावे तसेच दानही करावे त्यामुळे माता पार्वती प्रसन्न होते आणि पतीला दीर्घायुष्यसह अखंड सौभाग्य प्रदान चार श्रावण महिन्यात मेहंदी लावणे देखील खूप शुभ मानले जाते आज महादेवला भोलेनाथ असेही म्हणतात कारण ते खूप लवकर प्रसन्न होतात श्रावण महिन्यात त्यांना संतुष्ट करणे सोपे आहे महादेवाचे खूप आनंदी होतात त्यामुळे श्रावण महिन्यात महिलांनी महादेवाचे स्तोत्र गायले पाहिजे यामुळे महिलांना शिव आणि गौरी असा दोघांचाही आशीर्वाद मिळतो सहा श्रावण महिन्यात कोणत्याही प्रकारचे वादविवाद किंवा भांडणे टाळावीत हा महिना आनंदाचा महिना आहे महिनाभर महादेव आणि माता पार्वतीचे ध्यान केले पाहिजे जर राग आला तर ओम नम शिवाय या मंत्राचा जप करा यामुळे तुमचा राग शांत होईल तर तुम्हाला आमची माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून सांगा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद तुम्हाला श्रावण महिन्याचे शुभेच्छा